चला तर मग आज बनवूया अत्यंत उपयोगी आणि आंबट गोड चवीचा आवळ्याचा मुरंबा. तुम्हाला देखील आवळ्याचा मुरंबा खूप आवडत असेल हो ना? रोज आवळा खाणं आपल्याकरिता खूप चांगलं असतं. यामुळे आपलं शारीरिक स्वास्थ्य अतिशय उत्तम राहतं. रोज आवळा खाल्ल्याने आपले केस छान दाट होतात, केस गळती थांबते, त्याचबरोबर आपली त्वचा सुद्धा खूप छान चकाकते, त्याचबरोबर आपली हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. आवळे रोज जरी खायचे असले तरी आपल्याला वर्षभर आवळे मिळत नाही. त्यामुळे तुम्ही जर माझ्या पद्धतीने हा आवळ्याचा मुरंबा बनवून ठेवला तर अगदी रोज आवळा खाणं शक्य होईल. चला तर झटपट आवळ्याचा मुरंबा बनवायला सुरुवात करूया. आवळ्याचा मुरंबा बनविण्याकरिता मी इथे एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे. यामध्ये एक ग्लास पाणी आपल्याला घालायचं आहे. यावर कुठलंही पातेलं किंवा एखादी वाटी ठेवायची आहे, त्यामध्ये सुद्धा पाणी भरायचं आहे, त्यामुळे हे पातेलं हलणार नाही. आता यावर एक प्लेट मी ठेवणार आहे. मी 300 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे आवळे आता या प्लेटवर आपण ठेवू आणि यावर झाकण ठेवून याला 15 मिनिटांकरिता छान वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. हवं असेल तर तुम्ही हे आवळे कुकरमध्ये किंवा स्टीमरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. 15 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. चला बघूया आवळे छान वाफवले गेले आहेत की नाही. बघा, आवळे खूप छान वाफवले गेलेले आहेत. आवळ्याच्या या पाकळ्या अशा सुटायला लागलेल्या आहेत. जेव्हा तुम्हाला आवळे असे दिसतील तर समजावं की आवळे छान वाफवलेले आहेत. आता गॅस बंद करू आणि हे आवळे एका ताटात काढून घेऊ व थंड होण्याकरिता ठेवून देऊ. आवळे आता छान गार झालेले आहेत. आवळ्याच्या वरून अंगठ्याने असा दाब दिला की या आवळ्याच्या सगळ्या पाकळ्या आपोआप वेगळ्या निघायला लागतात आणि ही जी गुठळी आहे आवळ्याची किंवा ही जी बी आहे याला आपल्याला वेगळी काढायची आहे. याच पद्धतीने आता मी सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या वेगळ्या करून घेते व ही गुठळी बाजूला काढून घेते. आमच्याकडे आवळ्याच्या मुरब्ब्याला आवळ्याचा मुरब्बाच म्हणतात, परंतु काही जण याला आवळ्याचा मुरंबा किंवा मोरावळा असं सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, मी झटपट सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. चला वळूया पुढील कृतीकडे. याच कढईमध्ये आता वाफवून घेतलेल्या आवळ्याच्या पाकळ्या आपण घालू. 300 ग्रॅम आवळे आपण घेतलेले होते, त्यामुळे इथे आपल्याला 300 ग्रॅमच साखर घालायची आहे. म्हणजे आपल्याला आवळा आणि साखर समान मात्रेतच घ्यायचा आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर सुद्धा करू शकता. यामध्ये आता थोडंसं जायफळ आपण किसून घालणार आहोत. तुम्हाला जर जायफळ आवडत असेल तर जायफळ घाला किंवा वेलची पूड किंवा अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि अगदी हळूहळू या साखरेचं पाणी होईपर्यंत याला असं ढवळत राहायचं आहे. याला असं ढवळत राहायचं आहे.
4 ते 5 मिनिटांमध्ये साखरेचं पाणी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे व याला मध्ये मध्ये ढवळत छान अगदी चकाकी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता 15 मिनिटे पूर्ण झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे आवळे थोडेसे शिजलेले दिसत आहेत, परंतु अजून हा आपला आवळ्याचा मुरब्बा पूर्णपणे शिजलेला नाहीये. बरेचदा काय होतं की आवळ्याचा मुरब्बा खूप जास्त शिजतो व त्यातली जी साखर असते ती क्रिस्टलाइज होऊन जाते, अगदी घट्ट पाक तयार होतो. असं होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक टिप सांगत आहे. आपण काय करू, एक लिंबू घेऊ, या लिंबाचे 2 तुकडे करू. हे अर्ध लिंबू आपल्याला यात पिळायचं आहे. त्याआधी याच्या सगळ्या बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. आता याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ व हा पाक छान दाट होईपर्यंत व आवळे छान शिजेपर्यंत याला शिजवून घेऊ. आमच्या विदर्भात म्हणजे नागपूरमध्ये याला आवळ्याचा मुरब्बा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. आता 35 ते 40 मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आवळ्याचा मुरब्बा छान शिजलेला दिसतो आहे. बघा, आवळ्याच्या या ज्या पाकळ्या आहेत या अगदी अशा ट्रान्सपरंट झालेल्या आहेत आणि हा पाक सुद्धा थोडा घट्ट झालेला दिसतो आहे. आपल्याला याला एवढंच शिजवायचं आहे, कारण जसं जसं हा मुरब्बा थंड होईल तसतसे हे आवळे यात आणखी शिजतील व हा पाक सुद्धा आणखी घट्ट होईल व याचा रंग सुद्धा बदलेल. चला आता हा आवळ्याचा मुरब्बा आपण थंड होण्याकरिता ठेवून देऊ. बघा, आता हा आवळ्याचा मुरब्बा पूर्णपणे थंड झालेला आहे. याचा पाक सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान दाटसर झालेला आहे आणि रंग तर खूपच सुरेख आलेला आहे. या आवळ्याच्या पाकळ्या तर अगदी काचेसारख्या दिसत आहेत. याचा रंग आणि हा पाक तुम्ही बघून अगदी ओळखू शकता की हा आवळ्याचा मुरब्बा अगदी परफेक्ट बनलेला आहे. या पद्धतीने बनलेला आवळ्याचा मुरब्बा तुम्ही अगदी वर्षभर टिकवून ठेवू शकता. हा कधीही खराब होत नाही. आवळ्याचा मुरब्बा तर बनून तयार झालेला आहे, पण याला स्टोअर करण्याच्या काही टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आवळ्याचा मुरब्बा ठेवण्याकरिता नेहमी काचेची किंवा सिरेमिकची बरणीच वापरावी. आवळ्याचा मुरब्बा काढण्याकरिता नेहमी स्वच्छ चमच्याचाच वापर करावा. बरणी स्वच्छ व कोरड्या जागी ठेवावी. तसेच बरणीच्या स्वच्छतेची काळजी घेत राहावी. तुम्ही याप्रमाणे काही टिप्स जर फॉलो केल्या तर तुमच्या हातचा आवळ्याचा मुरब्बा देखील कधीही खराब होणार नाही, वर्षानुवर्ष चांगला राहील. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आवळ्याचा मुरब्बा बनवा, खा व एन्जॉय करा. व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळींबरोबर या चविष्ट रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.